अति होतंय का कौतुक? मुलांना प्रोत्साहन द्यायला हवं हे अगदी योग्यच आहे. त्यांनी चांगलं काम केलं तर प्रशंसा आणि कौतुक हे होणारच आहे, त्यांचं कौतुक केलं जाणारच आहे. पण काही वेळेला पालक या गोष्टीचा अतिरेक करतात. मुलांची सेल्फ इमेज बिल्ट व्हावी, त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा, त्यांची सेल्फ एस्टीम उंचावावी म्हणून आपण त्यांना प्रोत्साहन देत असतो, त्यांचं कौतुक करत असतो. हे अगदी बरोबरच आहे. पण हे लक्षात ठेवायला हवं की प्रत्येकच वेळेला तुम्ही त्यांचं कौतुक करत असाल, त्यांचे दिवे ओवाळत असाल, त्यांची आरती गात असाल तर ते अतिरेकी होतं. आणि त्यामुळे होतं काय की मुलांना असं वाटतं की आपण काहीही केलं, अगदी सर्वसाधारण काम केलं तरी आपल्याला गुड जॉब म्हटलं जातं. कदाचित हे माझं बोलणं ऐकून तुम्ही संभ्रमात पडला असाल, बुचकळ्यात पडला असाल, पण हे कोणासाठी आहे? जे पालक आपल्या मुलांचं अतिकौतुक करतात आणि अतिकौतुकामुळे त्यांच्या सामान्य गोष्टींचं सुद्धा इतकी प्रशंसा त्याची होते की मुलांना त्या गोष्टीचं फारसं महत्त्व वाटत नाही. एखादा शब्द आपण अतिरेकी जर वापर केला त्याचा तर तो गुळगुळीत होत जातो वापरून वापरून. तद्वत मुलांचं अतिकौतुक केल्याने त्यांना कठोर परिश्रमाचं महत्त्व समजत नाही. पालकांनो, हे लक्षात घ्या की जर त्यांनी केलेल्या कुठल्याही कामाचं तुम्ही अतिकौतुक करायला लागलात किंवा सारखं कौतुकच करायला लागलात तर काय होईल? तर दोन अतिशय महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत की काय घडतं यामुळे. त्या दोन प्रॉब्लेम असे आहेत पालकांनो. पहिला प्रॉब्लेम म्हणजे ही मुलं तुम्हाला खुश करण्यासाठी काम करतात, कारण त्यांना माहिती असतं की आपण कुठलंही काम केलं तर आपले आईवडील आपली प्रशंसा करतात. त्यामुळे तुमच्या तोंडून ते गोड गोड शब्द, गुड जॉब, वा वा अशी प्रशंसा ऐकण्यासाठी मुलं काम करतात आणि मग मोठेपणीसुद्धा ते पीपल प्लीजर बनतात. म्हणजे लोकांना प्लीज करण्यासाठी, लोकांना खुश करण्यासाठी ते काम करतात. मला काय हवं आहे, मला काय करून दाखवायचं आहे, माझ्या मनात काय स्वप्न आहेत, काय कल्पना आहेत, त्या मला प्रत्यक्षात आणायचं आहे, ते विसरूनच जातात. आणि मग हे काम करताना आपल्याला काही वैशिष्ट्यपूर्ण करायला हवं आहे तेव्हाच प्रशंसा मिळते, हेही मुलांना आपण शिकू देत नाही. पालकांनो, हे लक्षात घ्या की दुसरा ह्यातला प्रॉब्लेम काय आहे की आपण ही स्तुती सांभाळून ठेवायला हवी. जेव्हा आपली मुलं खरोखरच काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण आणि कठोर परिश्रम करून काम करतील त्यावेळेला आपण जरूर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. कारण ही मुलं शिकणार कुणाकडनं? तुमच्याचकडनं शिकणार की जेव्हा तुम्ही कठोर परिश्रम करता, जेव्हा तुम्ही सिग्निफिकंट स्किल्सचा वापर करता, जेव्हा तुम्ही एखादी अद्वितीय गोष्ट करता तेव्हा स्तुती व्हायला हवी. उठसूट स्तुती करायची नाही आहे. मला ठाऊक आहे तुम्हाला तुमच्या मुलांना खूप छान फील करायचं आहे, त्यांना आपलंसं करायचं आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढवायचा आहे, त्यांना प्रेमाने वाढवायचं आहे. सगळं जरी खरं असलं तरी पालकांनो, तुमच्या स्तुतीचा अतिरेक होऊ देऊ नका. त्यांना कठोर परिश्रमाचं महत्त्व कळलं पाहिजे, त्यांना आपल्याकडे असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कौशल्यांचा उपयोग कसा करायचा हेही समजलं पाहिजे.
आणि त्याकरता ही स्तुती सांभाळून ठेवली पाहिजे. जसं की तुमच्या मुलाने तुमच्यासमोर एखादी वस्तू हस्तकलेची तयार करून आणली तर तुम्ही त्या वस्तूचं सरसकट कौतुक करण्यापेक्षा त्या हस्तकलेच्या वस्तूमधला जो भाग त्याने खूप वैशिष्ट्यपूर्ण केला आहे त्या भागाचं कौतुक करा. म्हणजे मुलाला लक्षात येईल की या संपूर्ण वस्तूला तयार करण्यापेक्षा त्यातला जो सगळ्यात कठीण भाग होता करण्यासाठी तो मी केला आहे, तो माझ्या पालकांनी पाहिला आहे, तो त्यांना आवडला आहे, त्याचं ते कौतुक करतायत. आणि आपोआपच पालकांना मुलांचं लक्ष किंवा मुलांचा हेतू, त्यांचं उद्दिष्ट हे कठीण काम, कठोर परिश्रम आणि चांगल्या कौशल्यांचा वापर करण्याकडे त्यांचा कल वाढत जातो. आणि त्याचा फायदा असा होतो की कौतुक कशाचं होतं हे मुलांना कळतं आणि वरवर केलेलं कौतुक, वरवर केलेली प्रशंसा, खरी प्रशंसा आणि खोटं कौतुक ह्यातला फरकसुद्धा हळूहळू मुलांना कळायला लागतो. धन्यवाद.